महाराष्ट्रातील ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी STV Maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याच्या पथकाने मोठी कारवाई करत अवैधपणे सुरू असलेला बनावट देशी दारूचा कारखाना उद्ध्वस्त केला आहे. वार शिवारातील महेंद्र राजाराम चव्हाण यांच्या शेतातील घरात बनावट देशी दारूचा कारखाना सुरू असल्याच्या माहितीवरून पोलिसांनी केलेल्या छापेमारीमध्ये हा सर्व प्रकार उघडकीस आला आहे. सहाय्यक पोलीस अधीक्षक ऋषिकेश रेड्डी या संदर्भात गुप्त माहितीदारामार्फत माहिती मिळाली होती. या माहितीच्या आधारे पश्चिम देवपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक सुरेश शिरसाट यांच्या पथकाने छापा टाकून बनावट देशी दारू तयार करण्याचे सुमारे 4,30,850 रुपये किमतीचे साहित्य जप्त करून दोन आरोपींच्या मुसक्या देखील आवळल्या आहेत. या कारवाईत पोलिसांनी टँगो नाव असलेल्या दारूच्या बाटल्या भरलेले खोके व इतर साहित्य देखील हस्तगत केले आहे.
चव्हाण हे त्या शेत मालकाचं नाव आहे, त्याला आरोपी केलेलं आहे आणि ज्या इस्माला त्याने ते भाड्याने दिले होते त्याला देखील आपण आता थोडा थोडा कारवाई करत आहोत आणि एकंदरीत आपण याच्यामध्ये जवळजवळ 4.5 लाखाच्या आसपास सर्व माल जप्त केलेला आहे.